पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही काय करा, 25 फेब्रुवारीपर्यंत तुमचा गहू, हरभरा, तूर काढून घ्या, कारण की 25 फेब्रुवारी, 26 फेब्रुवारीला पूर्व विदर्भात अवकाळी पावसाची शक्यता आहे. काय होणार आहे? उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड त्या भागामध्ये गारपीट होणार आहे, पण त्याचा असर आपल्या पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना भोगावं लागणार आहे. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये देखील जबलपूर त्या भागात गारपीट होणार आहे. म्हणून त्याच्यामुळं काय होणार आहे, आपल्या नागपूर, वर्धा, भंडारा, अचलपूर, अकोट, वरुड, अमरावती, तसेच चंद्रपूर, यवतमाळ, पुसद, हिंगोली, तो पाऊस परभणीपर्यंत थोडा येऊ शकतो. इथं वाशिम, बुलढाणा जिल्ह्यापर्यंत येऊ शकतो. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी फक्त हा खास करून अंदाज पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी देत आहे, कारण की पूर्व विदर्भामध्ये 25 तारखेच्या नंतर सगळं झालं तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.